भोगीची भाजी तयार करण्यासाठी मी आता एका टोपामध्ये वांगी आणि बटाटा आणि शेवगा चिरून घेतलेला आहे. वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत आणि बटाटा आहे तो सालीसकट चिरून घेतलेला आहे. शेवग्याची थोडीशी साल काढून शेवगा चिरून घेतलेला आहे. भोगीच्या भाजीसाठी आपण पावटा, हरभरा, शेवगा, वाटाणा, गाजर, ऊस आणि गावरान बोरं दोन तीन घेतलेले आहेत. वालगेवडीची शेंग आपण शिरा काढून खुडून घेतलेली आहे. कांद्याची पात आणि लसणाची पात आपण थोडी चिरून घेतलेली आहे. वांगी आणि बटाटा चिरून धुवून घेतलेला आहे. या भाज्यामध्ये आपण अजून तुरीचे दाणे किंवा किंवा पालेभाज्यामध्ये पालक, मेथी, आंबट चुका, चाकवत, चंदन बटवा अशा भाज्या चिरूनही या भोगीच्या भाजीमध्ये मिक्स करून भाजी बनवली जाते. तर अशा वेगवेगळ्या रानातील भाज्या घेऊन भोगीची भाजी तयार केली जाते. भोगीची भाजी तयार करण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेत आहे. त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप तयार करून घेतलेले आहेत, ते आता गरम कढईमध्ये भाजून घेत आहे. लवंगा सात आणि पाच सहा काळे मिरे खोबऱ्यामध्येच भाजून घेत आहे. यामध्ये तीन चमचे तीळ आणि पाच सहा लाल मिरच्या आपण यामध्येच भाजून घेत आहे. हुरडा आपण दोन तीन चमचे घेतलेले आहे, तेही आपण या मिश्रणातच भाजून घेत आहे. शेंगदाणे आपण एका वाटीमध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. कांद्याची पात आणि टॅमॅटो चिरून घेतलेला आहे. कांदा आपण पातीसकट चिरून घेतलेला आहे. भोगीची भाजी तयार करण्यासाठी आपण गरम कढईमध्ये दोन तीन पळी तेल टाकत आहे. यामध्ये मोहरी तडतडून घेऊन यामध्ये आता आपण जिरे टाकत आहे. गरम तेलामध्ये कढीपत्त्याची पाच सहा पाने आपण यामध्ये टाकत आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा आपण आता यामध्ये घालत आहे. कांदा आपल्याला गरम तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये थोडेसे हिंग पावडर घालत आहे. कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये आता आपण चिरून घेतलेला टोमॅटो तेलामध्ये भाजून घेत आहे. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोही भाजून झाल्यानंतर यामध्ये आता आपण तयार करून घेतलेले वाटण, सुकं खोबरं आणि हुरडा आपण भाजून त्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण घालून वाटण तयार करून घेतलेले आहे. ते वाटण आता आपण यामध्ये घालत आहे. हा सर्व मसाला घातल्यानंतरही आपल्याला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर दोन तीन मिनिटे असे सतत परतून हा मसाला आहे तोही आपण तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे. तर हा मसाला आपल्याला असा चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आता अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा रेड चिली पावडर आणि दीड चमचे कांदा लसूण मसाला टाकत आहे. तर हे मसालेही आपल्याला चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मसाले आपण दोन तीन मिनिटे परतून घेतले. यामध्ये आता थोडीशी हळद पावडर टाकून परत हे सर्व मसाले परतून घेत आहे. यामध्ये आता आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्यामध्ये वांगी, बटाटा, शेवगा पावटा, वाटाणा अशा आपल्याला कोणत्या कोणत्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या आपण आता यामध्ये टाकून परतून घेत आहे. यामध्ये आपण गाजर, पावटा, वाटाणा, हरभरा, ऊसही घेतलेला आहे आपण आणि दोन तीन बोरे आणि गाजरी घेतलेले आहे, ते सर्व बारीक चिरून घेतलेले आहे, ते आता आपण यामध्ये घातलेले आहे. अर्धी वाटी शेंगदाणे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले तेही आपण यामध्ये घालत आहे. चवीसाठी यामध्ये आता आपण मीठ घालत आहे. मीठ घालून आपण सर्व मसाले आणि भाजी आपण सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे. सर्व भाज्या आणि मसाले चांगले आपल्याला दोन तीन मिनटे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. भाज्या मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यावरती आपण एक ताट ठेवून त्याच्यावरती आपण पाणी पाणी घालून सात आठ मिनटे आपण वाफवून घेतलेले आहेत. आणि आता परत ताट काढून आपण भाज्या परतून घेत आहे. बारीक गॅसवरती आपण पाणी न घालता आपण सात आठ मिनटे भाज्या आहेत त्या शिजवून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण यामध्ये गरम पाणी घालत आहे. सर्व पाणी आणि भाजी आणि मसाले आपल्याला सर्व परतून एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी घातल्यानंतरही आपल्याला सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला आता भाजी शिजवून घ्यायची आहे. ताट झाकून आपण आता भाजी शिजवून घेणार आहे. भोगीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी केली जाते. बाजरीची भाकरी तयार करण्यासाठी बाजरीचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये आता थोडेसे मीठ आणि तीळ घालून थोडेसे पाणी घेऊन पीठ मळून घेत आहे. थोडे थोडे पाणी घेऊन आपण पिठाचा घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण परातीमध्ये थोडेसे पीठ टाकून बाजरीची भाकरी थापून घेत आहे. याच्यावरती आपण आता थोडेसे तीळ लावून घेत आहे. भोगीची भाजी आपली शिजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला बाजरीची भाकरी तयार करून घेत आहे. थापलेली भाकरी आता आपण गरम तव्यावरती भाकरी भाजण्यासाठी टाकलेली आहे. आणि आता आपण त्याला वरून पाणी लावून घेत आहे. एका बाजूने भाकरी भाजल्यानंतर आपण आता ती पलटी करून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेणार आहे. भोगीची भाजी आपण सुकी तयार करून घेतलेली आहे. तर माझ्या मुलांना सुकी भाजी खायला आवडते, त्यामुळे आपण सुकी भाजी तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला पातळ हवे असेल तर तुम्ही यामध्ये गरम केलेले पाणी घालून पातळ भाजी तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण खणांना नैवेद्य दाखवण्यासाठी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. हुरड्याचे वाटण तयार करून भोगीची भाजी तयार केलेली खूप छान लागते. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.